आज आपण रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका आणि चमचमीत असा ताजा वाटाण्याचा मसाले भात बनवणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे काही पूर्वतयारी करायची आहे, म्हणजे भाज्या चिरून घ्यायच्या. वाटाणे घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, मिरच्याचे देखील तुकडे करून घेतलेले आहे, अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, त्यानंतर बटाटा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. अद्रक आणि लसूण अशा पद्धतीने ठेचून बघा, भात नक्कीच अगदी चविष्ट होईल. यानंतर इथे काही मसाले घेतले, दालचिनी आहे, लवंग आहे आणि एक इलायची आहे. तर मी यामध्ये कोलम तांदूळ वापरणार आहे. जो जिरा कोलम तांदूळ असतो तो तुम्ही कोणताही वापरला तरी देखील चालेल. कोणताही तांदूळ वापरा, हा भात नक्कीच चविष्ट होणार आहे. आता आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवूया. यामध्ये दोन पळी तेल टाकूया. तेल छान असं तापलं की यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालूया. छान असे हे तडतडले की यामध्ये दालचिनी, लवंग तसेच इलायची घालून तेलामध्ये परतवून घेऊया. यानंतर उभा चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मिरची घालून छान असं तेलामध्ये परतवून घेऊया. आता यामध्ये अद्रक आणि लसूणचं क्रश होतं ते घालूया. या पद्धतीने अद्रक लसूण ठेचून भातामध्ये नक्की घालून बघा, नक्कीच भात अतिशय चविष्ट होतो, तसेच संपूर्ण घरामध्ये याचा घमघमाट देखील सुटतो. हे आपण छान असं तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. आता यामध्ये बाकीच्या भाज्या घालूया. गाजर, वाटाणे, बटाटा, टोमॅटो सर्व भाज्या यामध्ये मी घालून घेतल्या. आता या तेलामध्ये आपण छान असा एखाद मिनिटभर परतवून घेऊया. छान अशा या भाज्या परतवून झाल्या की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा हळद आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. थोडासा गरम मसाला घालूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता आपण इथे जे तांदूळ घेतले होते ते स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. आता धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये घालूयात आणि एकजीव असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. भात शिजवण्याकरता पाणी घालूयात. तर मी इथे दीड वाटी तांदूळ घेतला होता. दीड वाटी तांदूळसाठी मी तीन वाटी पाणी घेत आहे. आता वरून कोथिंबीर पेरून घेतली आणि मिक्स करून घेऊया. हाय फ्लेमवरती भात आपल्याला शिजवून घ्यायचा. यामधलं पाणी आटलं की गॅस लो ठेवायचा आणि यावरती ताट झाकून छान असा भात शिजवून घ्यायचा. दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं झाकण काढूया आणि बघू शकता भात अगदी मोकळा झालेला आहे आणि छान असा शिजलेला आहे. कोणताही तांदूळ वापरा, हा भात नक्कीच चविष्ट बनेल. अद्रक लसूणचा क्रश याप्रमाणे वापरून बघा, भाताला मस्त टेस्ट येईल. छान असा गरमागरम भात, त्याच्यासोबतच काकडी, कांदा आणि पापड, मस्त कॉम्बिनेशन आहे. रात्रीच्या वेळी हलका फुलका असा आहार आणि तसेच चमचमीत तोंडाची चव वाढवेल असा हा भात नक्की बनवून बघा. वाटाण्याच्या सीझनमध्ये हा भात बनवलाच पाहिजे.
मी हा भात कढईमध्ये बनवलेला आहे. हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये अगदी झटपट कमीत कमी वेळामध्ये देखील बनवू शकता, तसेच पातेल्यामध्ये देखील बनवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, तसेच जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या छान अशा आणि भन्नाट अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपले इतर देखील व्हिडिओज आहेत ते देखील चॅनलवर जाऊन नक्की चेक करा आणि बघायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच पुढच्या छान नवनवीन आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा, म्हणजे मला कळेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि मस्त राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.